नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्रीपेवाडीतील संकपाळ हायस्कूलमध्ये भीषण आग. शॉर्ट सर्किटमुळे ही घटना घडली. संगणक रूम जळून खाक, 40 लाखाचे नुकसान. श्रीपेवाडी येथील GM Sankpal high school इमारतीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. यामध्ये सर्व 30 संगणकासह इतर साहित्य, बॅटऱ्या व फर्निचर आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. संगणक रूमला लागून असलेल्या मुख्याध्यापकांच्या प्रशासकीय कार्यालयालाही आग शिरल्याने फर्निचर व काही कागदपत्रे आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने सुमारे 40 लाखाचे नुकसान झाले. आग विझवण्यासाठी निपाणी अग्निशमक दल व हाल शुगर कारखान्याचे अग्निशमक दलातील कर्मचारी तसेच माजी विद्यार्थ्यांनी सुमारे 2 तास आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. सुदैवाने या आगीत जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. सहमाही परीक्षा संपल्याने हायस्कूल व प्राथमिक शाळेला दसरा उत्सवाची सुट्टी देण्यात आली आहे. दहावीच्या वर्ग मात्र शनिवारी भरविण्यात आली होती. सकाळच्या टप्प्यात 11 वाजेपर्यंत ही वर्ग भरविले होते. दुपारी 12च्या सुमारास शिक्षक व कर्मचारी देखील हायस्कूल बंद करून निघून गेले. पण काही मिनिटातच हायस्कूलच्या इमारतीमधून धूर बाहेर पडू लागल्याने ग्रामस्थांच्या लक्षात आले. यामुळे नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी संगणक रूमला आग लागल्याचे लक्षात आले. दरम्यान तातडीने अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमक दलाचे निरीक्षक YB Kaujalgi यांच्यासह 10 कर्मचाऱ्यांनी मोठे प्रयत्न केले. शॉर्ट सर्किटने लागलेल्या आग आणि कक्षामध्ये असणारे सर्व इलेक्ट्रिक साहित्य व बॅटरी यामुळे आगीने थोड्याच वेळात रौद्र रूप धारण केले. यामध्ये मुख्याध्यापक कार्यालयात देखील आगीने शिरकाव केला. अग्निशमक दलासह माजी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केल्याने मोठी दुर्घटना टळली. सायंकाळी अग्निशमक दलाची वरिष्ठ अधिकारीसह हेस्कॉम विभागाचे अधिकारी व पोलिसांनी पाहणी केली. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.